नाशिकमध्ये गुंडा विरोधी पथकाची कारवाई, गोवंश जातीच्या 6 जनावरांची सुटका, 2 आरोपी जेरबंद. नाशिक शहरात गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीसाठी वाहतूक व विक्री होऊ नये म्हणून पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडा विरोधी पथकाने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पथकाने 6 गोवंश जातीची जिवंत जनावरे ताब्यात घेतली असून 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. प्रशांत बच्छाव, पोलीस उप आयुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाला गुप्त माहिती मिळाली होती की गिरणारे गावाकडून गंगापूर मार्गे नाशिक शहरात गोवंश जनावरे कत्तलीसाठी आणली जात आहेत. या माहितीच्या आधारे दिनांक 27 एप्रिल गंगापूर रोडवरील भोसला मिलिटरी स्कूल समोर सापळा रचण्यात आला. थोड्याच वेळात MH 15 FV 9724 क्रमांकाची बोलेरो पिकअप गंगापूर गावाच्या दिशेने येताना दिसली. पोलिसांनी वाहन थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये 6 जिवंत गोवंश जातीची जनावरे आढळून आली. चौकशीत वाहन चालक नामदेव सुखदेव पावडे, पिंपळद, तालुका नाशिक व त्याच्यासोबत असलेला अरकान उर्फ अप्पू अजीज कुरेशी, मदिना नगर, नाशिक यांनी ही जनावरे गिरणारे परिसरातील मोकळ्या जागेतून गोळा करून सादिक नगर, वडाळा गाव येथील निसार कुरेशी यांच्या गोडाऊनमध्ये कत्तलीसाठी नेत असल्याचं सांगितलंय. पोलिसांनी दोनही आरोपींना ताब्यात घेऊन वाहने, जनावरे व एकूण 5,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील तपासासाठी आरोपींना गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, माननीय प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे व माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व त्यांच्या सहकाऱ्यांनी मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.